26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटनेचा स्वीकार करण्यात आला. या घटनेला 75 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त रेवणसिद्ध प्राथमिक विद्यामंदिर शाळा विटा रेवानगर या शाळेच्या वतीने संविधान जनजागृती पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दूरदृष्टीतून साकारलेले भारताचे संविधान हे जगातील सर्वोत्कृष्ट संविधान आहे. यातून लोकांना जागृत करण्याचा छोटासा प्रयत्न ह्या बालचमूंनी केलेला आहे. पाहूयात हा व्हिडिओ.
चला चला संविधान दिन साजरा करूया. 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 नमस्कार, माझ्या शाळेचे नाव रेवणसिद्ध प्राथमिक विद्या मंदिर शाळा क्रमांक 9 विटा रेवानगर. आज 26 नोव्हेंबर संविधान दिन यावर आधारित पथनाट्य सादर करीत आहोत. जनता न्यायाने व गुलामगिरीच्या पीडित आली होती तेव्हा माझा जन्म झाला. मी
आहे लोकशाही, मी आहे लोकशाही.
आता हे कोण बरं? मी आहे
लोकशाही, मी आहे लोकशाही.
मी आहे लोकशाही. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही माझी अपत्य.
मी आहे स्वतंत्र. अख्ख्या विश्वातील प्राण मला मिळवण्यासाठी बऱ्याच आहुतीने दिले बलिदान. आजही कोण वाकड्या नजरेने पाहते तर जग सारे पेटून उठते. कलम 19 ते 22 मध्ये मला दिला हक्क. माझ्यामुळे येते खऱ्या अर्थाने समता.
मी आहे समता. माझ्यामुळे चालते मानवाची समानता. धर्म, जात, वंश, लिंग, स्थळ यावरून भेदभाव न करता समानतेने वागावे. मला कलम 15 मध्ये स्थान दिले गेले आहे. मी आहे बंधुता. सर्व कुणार या सांगितलेलं आहे. बंधुता
एक दिलाने राहू, बंधुता एक दिलाने राहू.
स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर येतो घात. त्यावेळी कुणालाही काही सुचत नाही. तेव्हा या सर्वांच्या मदतीला येते मी म्हणजे न्याय. भारतीय नागरिकांच्या स्वातंत्र्यावर येतो घाला तेव्हा राज्यघटनेचा कलम 32 नुसार मागता येतो न्याय.
आताच आपण संविधानाचे पथनाट्य पाहिले. जेव्हा या मूल्यांचा ऱ्हास येतो तेव्हा आपण गुलामगिरीत जातो. यासाठीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानामध्ये या मूल्यांना स्थान दिले. जात, धर्म, पंथ, द्वेष हे सगळे विसरून जगूया माणुसकीने.
चला चला संविधान दिन साजरा करूया. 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 चला चला संविधान दिन
साजरा करूया. जय भारत, जय संविधान. जय भारत, जय संविधान.